पंचायत समिती, जिल्हा परिषद कोईते जे इच्छुक है त्या कोईते खुश खबर होई, त्या आई तुम्हा कहीस. पण सध्या नंदुरबार में जो काही घड्यो त्या पर चर्चा कोईली महत्व आहे. नंदुरबार में है जो एक 8 नंबर है ना, खूप चर्चा में रह्यो. विशेष कोई यही पूरा राज्य लक्ष है, ये दिग्गज है, ते सुरुवाती कोई भाषण दे दे त्या देखे यही समीकरण बदलाये आणि युती न होणार त्या पहा मंदू जातो. शेवटी तेहलो जाऊया त्या प्रयत्न को युती कोईलो धीरे धीरे भाषण दे दे स्वतः दम लोडीलो आणि राते राते आपू कतला ना बा डाल बोहित कोई युती कोईलो प्रयत्न कोई. पण एक कार्यकर्ता में जो संभ्रम होतो, जे कन्फ्यूज होगोले कार्यकर्ता, त्या परिणामे तळोदा, शहादा आणि नवापूर में होगोले ते कुठलीच जागे युती ताळमेळ ना होई. सुरुवाती भाजप सुरुवात केली स्वतः दम लोडीलो, ते या परिणाम भाजप हज दाखवलो. नंदुरबार मध्ये एक राजकारण बिघडीत करीत ना तो शहादा, तळोदा आणि नवापूर मध्ये गया. ते मी भाजप स्वतः दमस लोडी लावणार. बिहरी वाले हे शिंदे सेना यहा अजित पवार गट साथ दे दी. नवापूर में है शिंदे सेना अजित पवार गट पूर्ण समर्थन आप्य आणि नंदुरबार में अजित पवार जे काही कॅन्डिडेट रहे ते शिंदे सेना या चिन्हास लढणार. तिहरो पक्ष रह्यो काँग्रेस, ते काँग्रेस फक्त बेन जागे नगराध्यक्ष पद कोईत्या अर्ज दाखल कोय, नवापूर आणि तळोदा, नंदुरबार, शहादा में काय ना. ते काही कहो प्रश्न है की एतो बडो पक्ष असताना विशेष कोई पक्ष खासदार है तहाँ कहा कोते यहाँ <clears throat> रणनीती ने कोई यहाँ कोई त्या प्रयत्न कोले मीटिंग लेदले, जे इच्छुक होता त्या मुलाखती लेदले. पण शेवटी शेवटी जे शांतता होती त्यामुळे अख्खं समीकरण बदलावे. आणि आमदार चंद्रकांत रघुवंशी या बी कयत की लोकसभा वेले आम काँग्रेस साथ देतले, ते कदाचित हमें नंदुरबार में बेहरी जागे ते ने कोता आवे, पण नंदुरबार में काँग्रेस 100% रघुवंशी बोले है रहे। काँग्रेसच ना तर शरद पवार गट किंवा इतर पक्ष है ए भी कदाचित रच सकते। इही पेल भी चंद्रकांत रघुवंशी दबदबो होतो, अमे भी कदाचित रच सके। पण भाजप जे कोई भाषण दे दे, जे कोई कोई हो त्या देखे यही समीकरण बदला सके है। पण हमें ते किती ही ताकद लागड़ता, किती मेहनत करता, त्या देखे आगाड़ी जो निकाल होई तो लागणार। यही नंदुरबार में भाजप एक गट शिंदे सेना साथ देलो इच्छुक होतो। शेवटी काल दिहेजा त्या <clears throat> चर्चा होले कोई माहिती આવી है, पण त्या जो मुख्य गट होतो तो नकार दिलो, त्या देख ए युती ना होई। ते शेवटी शेवटी ए युती ना होई, हमें स्वतःच दमो देखे लढीलो आवणार। विशेष करून भाजप विरोधा में शिंदे सेना मैदान में उतरी। त्यामुळे यामें कोडो बाजी मारे, कोडा गुलाल उडे, ते आपा 3 डिसेंबर समजायच। आणि एक सुरुवाती कोई तो की खुश खबर है। तो ये खुश खबर ये हुई कि एक बेंदी हमें है जिल्हा परिषद आणि पंचायत समिती तारीख घोषणा होईल शक्यता होई।